164 कोटींचा दरोडा, लाडक्या भाऊरायांनी असा डल्ला मारला, सरकार वसुली करणार का? अपडेट काय? लाडकी बहीण योजनेत अजूनही काही गरजू महिलांना विविध अडचणीमुळे वंचित राहावे लागले आहे. तर लाडक्या भाऊरायांनी या योजनेत हात धुवून घेतले आहे. या योजनेत 164 कोटींचा महाघोटाळा झाल्याचा आरोप करण्यात येत आहे. काय आहे अपडेट? विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजनेने सत्तेचे समीकरण बदलण्यात मोठा हातभार लावल्याचे मानण्यात येते. ही योजना महायुतीसाठी फॅक्टर ठरली. लाडकी बहीण योजनेत काही अटी आणि शर्ती लागू करण्यात आल्या, पण सुरुवातीच्या अनागोंदीमुळे या योजनेत लाडक्या भाऊरायांनी घुसखोरी करत 1500 रुपयांचे अनेक हप्ते गुपचूप पचवले. पण आता eKYC आणि खात्यांच्या तपासणीत धक्कादायक खुलासे समोर येत आहे. या योजनेत थोडा थोडका नव्हे तर 164 कोटींचा महाघोटाळा झाल्याचा आरोप करण्यात येत आहे. माहिती अधिकारात मागितलेल्या माहितीत ही धक्कादायक बाब समोर आली आहे. या योजनेतून सरकारच्या तिजोरीवर 164 कोटींचा दरोडा घातल्याचे समोर आले आहे. 12,431 पुरुषांनी 12 महिन्याचा लाभ पदरात पाडून घेतला, तर 77,980 अपात्र लाभार्थी महिलांनी 13 महिन्याचा लाभ मिळवल्याचे समोर आले आहे. म्हणजे जवळपास वर्षभर या अपात्र लाभार्थ्यांच्या खात्यात 1500 रुपये महिना जमा होत होता. या माध्यमातून सरकारच्या तिजोरीवर 164 कोटींचा दरोडा घालण्यात आल्याचे समोर आले आहे.